माझं नाव मी अजय बागतकर मी नरगंज बारीपुरा इथे राहतो आणि माझं शॉप नंदनवंदला मोहता अपार्वमध्ये या ठिकाणी आहे मी ह्या शॉपमध्ये तीस वर्षापासून कार्यरत खाण्यासाठी काम करता आली होती मी बा माझ्या भावाने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये मोहता दाम्पत्यकडून पर्चेस केलेली होती आणि त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आम्हाला या गोष्टीसाठी परीक्षणसुद्धा दिलेलं होतं त्यांचा कुठलाही आमच्यासोबत वाद नाही किंवा काहीच नाही त्यांनी आम्हाला कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास दिलेला नाही त्यांनी आम्हाला सगळ्या गोष्टीमध्ये कॉपरेशन दिलं त्यानंतर एकोणीस शहाण्णवमध्ये मी मीटर घेतली आणि आम्ही आमच्या ना नावाने टॅक्स तिथे लावून घेतला पण दोन हजार दहामध्ये ज्यावेळेस त्यांनी ही प्रॉपर्टी विकली त्यावेळेस आम्हाला कोणत्याही प्रकारचं ॲडमिशन दिलेलं नाही त्यांनी कारण दोन हजार सातमध्ये त्यांनी नाही म्हणायचं प्रॉपर्टी कोणी विकली त्याचं नाव घ्यायचं ना। आणि कोणाला विकली त्याचंही नाव घ्यायचं ना। दोन हजार सातमध्ये मोहता जिवा मरण पावले त्यानंतर त्यांच्या लिगल सेअल्स म्हणजे त्यांनी पुष्पादेवी मोहनलाजी मोहता व त्यांचे मुलं बाळ यांनी ती प्रॉपर्टी श्री गोविंदलाल नरेंद्रजी जेठा यांच्या या लोकांना विकली पण त्यामध्ये ती प्रॉपर्टी तीन लोकांमध्ये विभाजित करून विकल्या गेली आहे आणि त्या प्रॉपर्टीमध्ये आठ पार्टेशन करण्यात आले आठ प्रकारच्या रजिस्ट्रेशन तुम्ही करण्यात आल्या पण त्याच्यामध्ये मोठा कुटुंबियांनी लिहून दिलं का माझ्या वडिलांना की जी, जी प्रॉपर्टी तुम्ही ज्या व्यक्ती आयात असताना तर त्यामध्ये शॉप ब्लॉक नंबर सात हा आणि एक फ्लॅट चार नंबरचा सोडून तुम्हाला बाकीची प्रॉपर्टी आम्ही विकतो आहे आणि त्या गोष्टीसाठी जेटा नरे म्हणजे जेटा यानं त्या गोष्टीला ॲक्सेप्टसुद्धा केलेलं होतं तरी सुद्धा त्यांनी मला धोका आहे तो माझं केव्हाही का काहीही करू शकते कारण मी खूप सर्वसाधारण माणूस आहे माझं एवढं काही आहे नाही पण त्यांच्याकडे बरंच काही आहे ते काहीही करू शकतात काय करतात ते सुद्धा हायकोर्टाचे वकील आहेत आणि माझ्यावर त्यांनी क्रिमिनलही केलं पण त्या क्रिमिनलच्या ह्याच्यातूनही मी देवाच्या कृपेनं वाचलो कारण त्या क्रिमिनलमध्ये माझं काही सापडलं नाही त्याच्यामुळं ते डिस्पोज ऑफ झाली वाली क्रिमिनलची क्रिएस वा क्रिमिनलची केस केली होती त्यांनी पंच्याहत्तर दोन हजार बावीसमध्ये त्यावेळेस त्यांचा हाच विचार होता का मला आतमध्ये टाकाव आणि हे पूर्ण डिमॉलिश करून टाका म्हणजे पळून टाका एन एम सीकडून पण तुम्हाला एन एम पण बराच त्रास दिला त्यांनी हे शेड पाडल्यानंतर जेव्हा यांचे काम सुरू होते त्यावेळेस ते एवढा त्रास झाला असूनच माझ्याकडे पाणी पडत होतं माती पडत होती रेती पडत होती बिबट्या पडत होते इथे वरून खालो झळात धड थार सामान होतं एकदा तर मुलगा अक्षरशः वाचला लोखंडाची पूर्ण रॅक पडली होती त्याच्या अंगावरती जे सिंचिन होतात ती पूर्ण पडली होती पण त्याच्यातून तो, तो मुलगा बचावला नाही तर खूप मोठं नुकसान त्यावेळेस झालं असतं ह्या प्रकारचं काम केलं यांनी आणि माझ्या दुकानाच्या वरती यांनी पीनाचे शेड वगैरे हो लावून त्यावेळेस पाडणं सुरू केलं होतं ज्यावेळेस

मी खाली करा त्यासाठी मला खूप त्रास देणं सुरू केला त्यानंतर मी काही ऐकलं नाही मी ना त्यांना ना म्हटलं माझी भावाची ही दुकान असल्यामुळं तुम्ही त्यांच्याशी संवाद घ्याला आणि त्यांच्याशी बोला मी यामध्ये काही बोलू शकणार नाही कारण त्यावेळेस त्या माझे भाऊ हयातीत होते त्यानंतर त्यांनी माझ्यावरती दोन हजार अठरामध्ये केस केली ब्लॉक नंबर पाचसाठी जेव्हा की आपला पाच तोता नाही पण मला काही कारणास्तव ते सुधलं नाही मी मेकॅनिकल माणूस मला कोर्टाचं काही कळत नाही त्यामुळं मी त्याच्यावरती सही करून तो नोटीस ॲक्सेप्ट केला तर ॲक्सेप्ट केला त्यानंतर ते केस सुरू झाले त्यानंतर हां त्यानंतर मी तो नोटीस माझ्या भावाला दाखवला तर भाऊ म्हणत होते तर ते तुझ्यावर तर कसं होणार आहे ते तो तर माझ्या नावाने आहे तर ते जे काही करत आहे ते मला करत तर त्या नोटीसचा काही उपयोग नाही ते कळून पण काढून देत नाही कोणते पण मी कोर्टाची अवहना करू शकत नव्हतो त्याच्यामुळे मी ती कोर्टाची अवेलना न करता मी तो ॲक्सेप्ट केला आणि मी माझ्या वकिलांना दिला ते त्याच्यावरती कार्य करत होते परंतु हे कार्य करत असताना मी मोहताकडे गेलो मग मोहतांनी मला सांगितलं मग त्यांच्या लिगल सेअर्सनी का बाबा हे तुमची जागा सोडून मी त्यांना विकला आहे जर तुमचे वकील हे करत नसेल तर तुम्ही माझ्या वकिलाकडे द्या हे आणि माझे वकील ते पूर्ण काम सांभाळून घेईल कारण त्यांना ह्या गोष्टीतलं पूर्णपणे माहिती आहे म्हणून मी त्यांच्या शब्दाचा मान राखून त्यांच्याकडे गेलो पण त्या लोकांनी मला गड्ड्यात टाकण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला आणि त्याची मला भनकसुद्धा लागू दिली नाही ज्यावेळेस मला त्या गोष्टीची भनक लागली त्यावेळेस भरपूर वेळ होऊन गेला होता आणि त्याच्यामध्ये माझे हतुनात पैसे खर्च झालं मला खूप मानसिक त्रास झाला जास्त भावना खूप मोठ झालं आणि ह्या दुकानाच्या भरोश्यावर माझं सगळं काही आहे उदरनिर्वाह माझं या दुकानाच्या भरोशावरच होतो आहे मला दोन मुलं बाळ आहे आणि त्यांचे या छोट्याशा कामातून मी करतो आहे मला मानसिक या लोकांनी तीस वर्षापासून तुम्ही हा सगळे तुमच्या नावाने कागदपत्रे हे माझ्या माझ्या नावाने सध्या आता आहे नाही भावाच्या नावाने आहे पण मी आता यांच्यावरती डिक्लेरेशन ऑफ सूटचा दावा दाखल केलेला आहे तुम्हाला भेटायला आणि कोणत्या प्रकारचे त्रास हे त्यांनी म्हणजे मला दोन हजार बावीसमध्ये बदमाश वगैरे पाठवली होती माझ्याकडे त्यावेळेस मी ऐकलं नाही त्यांचं आणि मी म्हटलं जे माझी केस कोर्ता सुरू आहे मी बघेन काय तो कोर्टातून जो लिहिलाही तो मला मान्य राहील वा मी बाकी त्यांच्या ह्याच्यात येत नाही त्यांनी मला बोलावलं होतं बोलावण्याचा प्रयत्न केला मारण्यासाठी वगैरे पण मी काही त्यांच्या ह्याच्यात गेलो नाही आणि मी माझ्या ह्याच्यामध्येच राहिलो मी त्यांच्या बोलण्यास तो कुठेही त्यांना भेटासाठी मी गेलोच नाही पोलीस तक्रार केली होती त्याच्यामध्ये पोलिसांनी हे सांगितलं का तुमची केस तोटात सुरू असल्यामुळं आम्ही त्याच्यामध्ये दखल अंदाजी करू शकत नाही पण तुमची जी कंप्लेंट आहे आम्ही लिहून घेतो आणि त्यांनी ते लिहून घेतलेली आहे नंदनवन पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी त्या कंप्लेंट सगळ्या लिहून घेतलेल्या आणि माझ्याकडे पूर्ण दोन हजार बावीसपासून कंप्लीट आहे दोन हजार पंचवीसच्या पण आहे आताच्याही आता जस्ट दोन हजार म्हणजे पाच सात दोन हजार बावीस पंचवीसला दो दोन हिस्सा माझ्याकडे येऊन गेले त्यांनी पण मला कारमध्ये बसूनच धमकी दिली आणि छुटके आहे म्हणून म्हटलं मला आणि गोलीचं शूट करतो का म्हणून हेच हा हेही म्हटलं तर मी लगेच पण माझं एवढं भान नाही राहिलं का मी त्यांच्या गाडीचा नंबर घ्या काय घ्या मी घाबरून गेलो तो त्या परिस्थितीमध्ये मी मग लगेच तातडीने पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलिसात मी तक्रार केली आणि पोलिसांनी सांगितलं का तुम्ही कोर्टातून जे काय आहे ते ऑर्डर आणा आम्ही बाकी फॉलोअप करू पोलिसांनी काही मोका चौकशी वगैरे आली होती नाही नाही मोका चौकशी वगैरे काहीच नाही केली त्यांनी काय एन सी दिली तुम्हाला एन एनसी दिली फक्त आम्ही एन ची हवे दिली आणि त्यानंतर काय म्हणणं माझं हे म्हणणं का मला या ह्या लोकापासून बराच धोका आहे म्हणजे नरेंद्र मोदीला जेठा